आपण इथे लाईट लावलेली आहे आणि तुम्ही माझ्या मागे पाहू शकता आपली मखर एकदम क्वालिटी दिसते. थांबा मी तुम्हाला दाखवतो. हे बघा, आपण सगळं एकदम क्वालिटी केलेलं. नमस्कार मंडळी, कसे काय सगळे मजेत ना? तर मी आहे तुमचा आणि तुम्ही बघताय लोक. चला शेअर करूया. तुम्ही आपला रिसेंट ब्लॉग तर बघितला असेल आपल्या बाप्पाच्या आगमनाचा, आणि हा ब्लॉग आपला बाप्पाचा पहिल्या दिवशीचा ब्लॉग आहे. आपल्याला decoration चा जो ब्लॉग बनवताना आला, पण तुम्ही इथं पाहू शकता. हे बघा, आपली decoration एकदम क्वालिटी आहे. आपली विठोबा रखुमाईची थीम आहे. तर आता मी तुम्हाला लाईट लावून दाखवतो. आता आपण इथे लाईट लावलेली आहे आणि तुम्ही माझ्या मागे पाहू शकता आपली मखर एकदम क्वालिटी दिसते. थांबा मी तुम्हाला दाखवतो. हे बघा, आपण सगळं एकदम क्वालिटी केलेलं आहे. हे बघा, आपला विठ्ठल पण आहे आणि बघा इथे आपली रखुमाई. तर आता आपण थोड्याच वेळात आपला Bappa पण इथे बसवणार आहोत. आणि बघा इथे आता टी शर्ट पण आले आहेत बाप्पाच्या. तर आता मी तुम्हाला थोडक्यात decoration दाखवतो आणि मला कमेंट सेक्शनमध्ये नक्की सांगा की तुम्ही कुठली decoration केले यावर्षी.
हे देवा गणराया वंदितो तुला.
मी आपली मखर तर बघितली असेल, कशी वाटली मला कमेंट सेक्शनमध्ये नक्की सांगा. आणि तिथं आता आपला महिला बचत गट इथं जेवण बनवत आहे आणि बाप्पासाठी नैवेद्य पण ते तिथे बनवतात. हे बघा इथे ते दोन बिनकामी काय घालतात, दोन बिनकामी यांच्या आयुष्यात काहीच नाही होणार. मी आहे म्हणून नाही जगतात. हे बघा बिनकामी आहे, मी कामाच आहे रे. चला आता आपण तिथे जाऊ. हे बघा इथे कोण कोण काय काय काम करतात. वहिनी काय करते?
भाजी.
भाजी काय कापते का? टोमॅटो कापते.
टोमॅटो. हा.
मम्मी काय करते तू?
मोदक.
मम्मी इथे मोदक करते. तर चला आता आपण तिथे जाऊया. हे बघा इथे आपण फुलं पण आणलेली आहेत आणि हे बघा इथे आपली सगळी भाजी. अरे तुला दाखवते ना, हे बघ इथे आत्या पण इथे मोदक बनवते. हे बघा
बघ रागाला नको तू.
आत्या काय कशी बनवतेस तू? हे बघा
हे मोदक आपल्या देवाला 21 लाडू.
21 लाडू. ते लाडू कुठे आहेत?
हा, तेच तेच मोदक, साखरेचे मोदक.
ते तर मोदक आहेत.
हे बघ.
साखरेचे मला पहिल्यांदा समजलं साखरेचे बनवतात.
त्याच्या आतमध्ये काय वहिनी?
वरणामध्ये गुळ टाक.
वरणामध्ये गुळ
खूप टेस्टी होतो वरण, गुळ टाकायचा.
आता चांगले बनव, मला पण घ्यायचे.
हा मग ये, अजून चवीचे मोदक बनवायचे. आता सध्या साखरेचे मोदक बनवतात, देवाला आवडतात ना.
हे काय आणलंय?
पेना मोदक पत्र, मोदक पात्र.
पत्र, पात्र. तर गाईज हे बघा इथे आता आपली भाजी आहे. हे बघा इथे फुलं वगैरे आहेत. स्वतः मी आयन मुंडे गेलेला पनवेलला सकाळी उठून भाजी मार्केटला भाजी आणायला. हे बघा इथे फुलं. तुम्हाला माहिती आहे माझं काही साधं काम आहे का, मीच जातो उठून. तुम्ही आपली तयारी तर बघत असाल, एकदम जोरात शोरात चालू आहे. अख्ख्या महिला बचत गटाला कामाला लावलाय आणि आपण थोड्याच वेळात आपण Bappa ला इथे आपला विराजमान करणार आहोत. आणि पप्पाने एकदम मी फोडणी दिलाय, कालच एकदम क्वालिटी कुर्ता आणलाय, तर आता मी पण चेंज करून येतो आणि त्याच्यानंतर आपण Bappa ला विराजमान करू, त्याची पूजा करू, आरती करू. आता मी तयारी करायला निघतच होते, तिथून मला आवाज आला थांब, तिथे गणपती इथे आता मखारीत बसवायचे आणि आम्ही भाड्याने दोन माणसं आणलेत, ते आता इथे गणपती आणतात. थांबा मी तुम्हाला दाखवतो. हे बघा जे इथे गणपती उचलतात, तुम्हाला समजलं असेल कोण आहेत.
चंदनी पाटाव बैसविलाय माझे लारुके मोरयाला, माझे लारुके मोरयाला. हिऱ्यान भरलेला मुकुट माथ्याला, गल्यान घातल्यान मोत्याच्या माला, माझे लारुके मोरयाला, माझे लारुके मोरयाला.
आम्ही वन साइड रेडी होऊन आलेला आहे. आणि हे बघा इथं आता आपण आपला Bappa पण बसवलेला आहे. आपली इथे पूजाची तयारी पण सुरू झालेली आहे. हे बघा इथे छोटी आत्या पूजाची तयारी करते.
राम राम ganpatibappa.
morya.
चला आपली देवाची तयारी चालू आहे.
तर काही हे बघा इथे आता दोन नारळ ठेवलेले आहेत. हे बघा इथे 5 फळं आहेत आणि इथे समई पण आहेत. हे बघा.
पामलाय वहिनी हो.
तर चला आता आपण Bappa ची पूजा करून घेऊ. हे बघा इथे बमलू दादा ह्योच पूजा करणार आहे, आज पूजा करणार आहे. बघा बमलू दादा ते पाहू शकता इथे आता आपण पूर्ण पूजेची सामग्री आणलेली आहे आणि आता आपण इथे पूजा करायला घेणार आहोत. हे बघा इथे छोटी आत्या आणि बमलू दादा पूजा करतात.
नवे नमः. ओम मधुसूदनाय नमः. ओम त्रिविक्रमाय नमः. ओम वामनाय नमः. ओम श्रीधराय नमः. ओम ऋषिकेशाय नमः. ओम पद्मनाभाय नमः. ओम दामोदराय नमः. ओम संकर्षणाय नमः. ओम वासुदेवाय नमः. ओम पद्मनाभाय नमः. ओम अनिरुद्धाय नमः. ओम पुरुषोत्तमाय नमः. ओम अधोक्षजाय नमः. ओम नारसिंहाय नमः. ओम अच्युताय नमः. ओम जनार्दनाय नमः. ओम उपेंद्राय नमः. ओम हरे नमः. ओम श्री कृष्णाय नमः.
आता आपली पूजा तर चालूच आहे.
लगेच लगेच तुला दुर्वा लावलेली.
तर आता आपण आपल्या देवाच्या मूर्तीची प्राणप्रतिष्ठा करणार आहोत.
ओम आम ह्रीं क्रोम ओ अम यम लं लं वं श श सह हम क्ष आ कौ हि आ अंसः ओम हम असा मूर्ती जीवम इह स्थितः. मूर्तीला आता आपण जीवदान देत आहोत, म्हणजे त्याच्यात प्राणप्रतिष्ठा करतो. आता ती तिथे ठेव आणि पुन्हा दोन दुर्वा घे. ओम. आता मूर्ती सर्व इंद्रियाणी प्रतिष्ठापना करत आहोत. उजव्या हातात घे दोन दुर्वा आणि मूर्तीला परत स्पर्श कर. ओम आम ह्रीं कौम अम यम ल रम ल व श श सम हम क्षम आहा कौ हिम आहा अस्यः मूर्त्यो वाक्य मनस्यः कक चक्षु श्रोत्र जिह्वा घ्राण पाणी पाद वायू पायु अपस्थानी सर्वाणी इंद्रियाणि इह आगत्य सुखम चिरम तिष्ठन्तुम स्वाहा. आता मूर्तीला सर्व प्रकारे संस्कार करून झाले आहेत.
आता आपल्या बाप्पाची पूजा करून झालेला आहे आणि आता आपण आरती करायला घेणार आहोत. हे बघा, इथे सगळी आता जमा झालेली आहेत. हे बघा, आणि इथं गावकीचा गोंगट भरलेला आहे. तर चला आता आपण आरती करून घेऊया.
morya morya मी बाळताने,
तुझीच सेवा करू काय जाणे, अन्याय माझे कोट्यान कोटी, मोरेश्वरा बाळ तू घाल कोटी. ganpatibappa मंगलमूर्ती.
आता आपण आपल्या बाप्पाला नैवेद्य दिलेला आहे. तर आता मी पण जेवून घेतो आणि जेवल्यानंतर मी नंतर तुम्हाला भेटतो. आता मी डायरेक्ट जेवून डायरेक्ट झोपून गेलो आणि आता जस्ट उठलो आणि आता संध्याकाळ पण झालेली आहे आणि त्यात दोन्ही आता इथे हरिपाठ करतात. ते आता हरिपाठ बोलणार आहेत. हे बघा.
पुंडलिक वरदा हरी विठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम पंढरीनाथ भगवान की जय. माऊली ज्ञानेश्वर महाराज की जय. जगद्गुरु तुकाराम महाराज की जय. गुरुवर्य कांबेकर महाराज की जय. बोलो रे भाई सब संतन की जय. द्वारी उभा क्षण भरी, तेने मुक्तीचारी साधियेल्या. हरिमुखे म्हणा हरिमुखे म्हणा, पुण्याची गणना कोण करी. असोनी संसारी जीवा वेगु करी, वेदशास्त्र उभारी बाह्य सदा. ज्ञानदेव म्हणे व्यासाची या गुणा, द्वारकेचे राणा पांडवा घरी. हरिमुखे म्हणा हरिमुखे म्हणा, पुण्याची गणना कोण करे. चौवेद जाण साई शास्त्रे कारण, अठराही पुराण हरीसी गाती. म्हणतुनी नवनीता तैसे गे अनंता, वाया व्यर्थ करता सांडी मार्ग. एक हरी आत्मा जीव शिव समा, वाया तू दुर्गमान घाली मन. ज्ञानदेव पाठ हरी हा वैकुंठ, भरला गण दाट हरी दिजे. सुंदर ते ध्यान उभे विटेवरी, करकटावरी ते होनिया, तुळसी हार गळा कासे पितांबर.
तर तुम्ही आपला हरिपाट्टा बघितला असेल, आता आपण पुढे काय काय करतो आता मी तुम्हाला ते दाखवतो. तुम्ही आपला कालचा हरिपाट्टा बघितला असेल, पण हरिपाठानंतर मी डायरेक्ट झोपलो आणि कारण मला बरं नव्हतं, दादा मला उठून उठून जमला तरी मी उठलो नाही, कारण मी धोरा लागत नाही झोपलो होतो. आणि आज आपल्या बाप्पाचा दुसरा दिवस आणि उठलं उठलं आपण चाललो आता आपल्या शेटची गाडी आणायला. तुम्हाला माहिती असेल आपला शेट कोण आहे, म्हणजे समीर माली जावाई. आता अर्धी लोक तर पुढे गेलेली आहेत शेटची गाडी आणायला, तर आता आपण पण चालत. आणि तुम्हाला बघून तर समजलं असेल आपल्या शेटने कुठली गाडी घेतलेली आहे. तर आपल्या शेटने ब्रिझा गाडी घेतलेली आहे आणि आपण पण ब्रिझामध्येच चाललो. हे बघा, इथेच ती सख्खी चुलत बहिणी मानलेली. तर चला आता जाऊया. आता मी गाडीत बसलेलो आहोत आणि शेटची गाडी बघायला मी डायरेक्ट आतुर झालेला आहे आणि आता मी तुम्हाला तिथे पोहोचल्यावर भेटतो. आता आम्ही फायनली मारुती सुझुकीचा शोरूममध्ये पोहोचलेलो आहोत आणि तुम्ही माझ्या मागे तिथे पाहू शकता मारुती सुझुकीचा शोरूम. आणि मला तर वाटलं शेट तिथे पोहोचले असतील, पण शेटचा अजून काही इथे आतापाताच नाही, आम्हीच लवकर आलो. आता आम्ही आज जाऊन बघणार आहोत की शेटची गाडी कुठे आहे, तर चला आता जाऊया. तर काही आता आपण फायनली शोरूममध्ये आलेलो आहोत आणि आपली तिथे बाहेर गाडी रेडी करतात आणि आपले ते बघा शेट पण आलेले आहेत, ते आता तिथे डॉक्युमेंटेशनचं काम करतात. आता डॉक्युमेंटेशनचं काम झालेलं आहे, तर चला आता आपण गाडी बघूया रेडी झाले का नाही. आपली गाडी फायनली ऑलमोस्ट रेडी झाली आहे. थांबा मी तुम्हाला दाखवतो. हे बघा, एकदम नवेली दुल्हन रगरी आहे. त्याच गाडीची सख्खी चुलत बहीण आहे, म्हणजे सख्खी चुलतच आहे. आता तेव्हा इथं शेठ पण आले आहेत. अरे शेठ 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 शेठ, तुम्हाला कसं वाटतंय तुम्ही नवीन गाडी घेतली?
I am very happy, very happy.
काय बाबा, आता शेठ तर इंग्लिश बोलायला लागले. काय काही आता गाडी घेतली तर आता इंग्लिश तर बोलायलाच लागेल ना शेठ. काय बोलतात अजून, काय बोलतील गाडीच्या बद्दल?
काय नाही, तर तुम्हाला पार्टी देऊन तुम्हाला खुश करायचं बस, म्हणजे मी अजून खुश.
बाबा डेंजर, द्या पार्टी, द्या पार्टी. गाडीची पूजा होते कारण आता 10 मिनिटच राहिली आहेत मुहूर्ताला, तर त्याच्यानंतर आपण पुढची प्रोसेस करू. आता इथे पूजा झालेली आहे आणि आता इथे नारळ सेरेमनी करतात. आता इथे जे इथे ढिगभर नारळ आणलेले आहे ते बघा फोडला.
दोघी मिळून एक फोडा. आठ झाले ना, नववा माणूस आहे.
आता आपली पूजा झालेली आहे. आम्ही 200-300 नारळ फोडले. तर नाव it's delivery time. ते बघा आधी तिथे चावी देतात. ही कुठं लागेल मला नाही माहिती, एवढी मोठी चावी आहे. ते बघा, बघा तिथं आपले शेट उभे आहेत, ते बघा. आता आपल्याला फायनली सगळा झाले. तर आता आपण गाडीची डिलिव्हरी घेते. ते बघा गाडीच्या चाकाखाली लिंबू ठेवलेले आहेत. बघा उभी सनरूफ मधून निघले.
पायावर सेट थोडासा. हा.
आता आपण कारची डिलिव्हरी तर घेतलेली आहे आणि कशी वाटली तुम्हाला आपली कार ते मला कमेंट सेक्शनमध्ये नक्की सांगा आणि हा व्लॉग कसा वाटला ते पण मला नक्की सांगा. तर हा होता आपला आजचा व्लॉग. आवडला असेल तर लाईक शेअर सबस्क्राईब करा, बेल आयकॉन ऑन करा आणि माझ्या इंस्टाग्राम पेजला पण फॉलो करा. लवकर भेटूया नेक्स्ट व्लॉगमध्ये. Thank you so much for watching. Bye.
बोल ए, बायको भेटू दे मला या डिसेंबरला.
झोपला काय?